तर जे दरवर्षी मिरवणुकीत पारंपरिक रथाने बैलजोडी लावून जे रथसारथी मी करायचो आगमन मिरवणुकीला किंवा विसर्जन मिरवणुकीला, तर 133 वर्षाची जी परंपरा आहे ती परंपरा कुठेतरी मला वाटतं की आम्ही सगळ्यांनाच म्हणजे ट्रस्टचे जे अध्यक्ष असतील किंवा ट्रस्टीज असतील, सभासद, मागचे 15 दिवस अगोदर जेव्हा कार्यकर्ता मेळावा घेतली होती त्याच्यात एक मताने आम्ही सगळे एक निर्णयाला आलो. ती ऐतिहासिक निर्णय म्हणजे जी बैल आहे जोडी आपण दरवर्षी लावतो ती या वर्षीपासून आम्ही बंद करणार आहे, कारण आम्हाला पण वाटतं की ते मुख्य प्राणीला त्रास होतो.
भाद्रपद शुद्ध चतुर्थीच्या दिवशी म्हणजेच गणेश चतुर्थीच्या दिवशी घराघरात आपल्या लाडक्या गणरायाचं आगमन होतं. गणपती म्हणजे बुद्धीची देवता. कोणत्याही चांगल्या कामाची सुरुवात गणेशाच्या पूजनाने होते. संपूर्ण देशभरात गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो आणि त्यातल्या त्यात पुण्यातला गणेशोत्सव म्हणजे सर्वांच्याच जिव्हाळ्याचा आणि आकर्षणाचा विषय. पुण्यातील लोकप्रिय असा श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती ज्या उत्सव मंडपात बसवण्यात येणार आहे त्याचे आज वासापूजन करत यंदाच्या गणेशोत्सवाच्या तयारीची सुरुवात झाली आहे. यावेळी श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती ट्रस्टचे उत्सव प्रमुख आणि विश्वस्त पुनीत बालन यांच्यासह पुणे शहर पोलीस सह आयुक्त रंजन कुमार शर्मा, पोलीस उपायुक्त संदीप सिंग गिल, मंडळाचे पदाधिकारी आणि गणेश भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्रीमंत भाऊसाहेब रंगारी वाड्यालगत आज हे वासापूजन करण्यात आले.
गणपती उत्सव 2024 या निमित्ताने आज श्रीमंत भाऊसाहेब रंगारी ट्रस्ट यांचे गणपती निमित्ताने वासापूजन यांच्यामध्ये सहभागी होण्याचा आज अवसर मिळाला. यापासूनच आपल्याकडे गणपती उत्सव चांगल्या पद्धतीने पार पाडण्यासाठी वेगळे वेगळे स्तरावर जे आहे ते हे सुरू झालेलं आहे, मीटिंग सुरू झालेलं आहे, वेगळे वेगळे नियोजन सुरू झालेलं आहे. आणि यावर्षीचेही गणपती सर्वांचे सहकार्याने, सर्वांचे सहभागाने चांगल्या पद्धतीने पार पाडतील अशी आम्हाला खात्री आहे. यासाठी आपला पोलीस विभाग तसेच मनपा विभाग आणि सर्व इतर शासकीय विभाग जे आहे यांच्यामध्ये आम्हाला सहकार्य करत आहे आणि सर्वांचे सहकार्याने यावर्षीचे गणपती उत्सव अतिशय उत्साहाने, अतिशय चांगले वातावरणमध्ये पार पाडतील अशी आम्हाला खात्री आहे. आपण सर्व लोकांना या गणपती उत्सवमध्ये सहभागी होण्यासाठी आम्ही पुणे पोलीसच्या वतीने आवाहन करतो आणि यांच्यामध्ये जे काही आमच्याकडून सहकार्य असेल, आमच्याकडून जे अपेक्षा असेल ते आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
अगदी एका महिन्यावर आपल्या आवडत्या लाडक्या गणेश रायाचं आगमन होतंय आणि त्या संदर्भातच आपल्यासाठी बोलण्यासाठी आहेत श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपतीचे उत्सव प्रमुख आणि विश्वस्त पुनीत बालन सर. सर, स्वागत आहे आपलं डिजिटल प्रभातमध्ये. अगदी एका महिन्यावर गणेशोत्सव येऊन ठेपलाय. 7 तारखेला गणेशाचं आगमन होतंय. आज वासापूजन झालेलं आहे. काय भावना आहे आणि यंदा कशा पद्धतीनं तयारी करण्यात आली?
नेहमी वासापूजन ज्या दिवशी मुहूर्त संपन्न होतो म्हणजे खरोखर डेकोरेशन आणि गणेशोत्सवाची सुरुवात असते. एक महिन्यावर गणेशोत्सव आहे. आज 7 ऑगस्ट ते पुढच्या 7 सप्टेंबरला आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमन होणार आहे. आतुरतेने 7 सप्टेंबरला आपला लाडका बाप्पा ह्या वाड्यात जेव्हा आगमन होईल त्याची आम्ही वाट बघतोय. आणि या आगमनासाठी यंदाचा जे देखावा आपण केला आहे ते वरद विघ्नेश्वर वाडा, म्हणजे विघ्न तर दूर करेलच भाविकांचं, पण जे भाविक इथे येतील त्यांचं विघ्न दूर तर होईल आणि बाप्पांचा आशीर्वाद पण प्राप्त होईल.
तुम्ही सांगितलं की वरद विघ्नेश्वर वाड्याचं यंदाचं डेकोरेशन असणार आहे, तर ही संकल्पना नेमकी कोणाची आहे आणि अर्थातच कशा पद्धतीनं भव्य दिव्य असा हा यंदाचा देखावा आहे, काय विशेषतः सांगता येते?
नाही, हे बघा, डेकोरेशनची नेहमी भाऊरंगारीची जी संकल्पना आहे हे माझी मिसेस जी आहे जान्हवी धारीवाल बालन तिची असती. ही पूर्ण क्रेडिट त्यांना जाती आणि त्यांच्या टीमला जाती, कारण आर्टिस्टिक क्रिएटिव्हिटी आणि वेगळं काहीतरी करावं म्हणून ही संकल्पना आणि क्रेडिट मी त्यांनाच देईल, मी घेणार नाही ती श्रेय, कारण ही त्यांची श्रेय आहे. एक आहे की नक्कीच की ह्यावर्षी वेगळं काय आपण करणार आहे, तर जे दरवर्षी मिरवणुकीत पारंपरिक रथाने बैलजोडी लावून जे रथसारथी मी करायचो आगमन मिरवणुकीला किंवा विसर्जन मिरवणुकीला, तर 133 वर्षाची जी परंपरा आहे ती परंपरा कुठेतरी मला वाटतं की आम्ही सगळ्यांनाच म्हणजे ट्रस्टचे जे अध्यक्ष असतील किंवा ट्रस्टीज असतील, सभासद, मागचे 15 दिवस अगोदर जेव्हा कार्यकर्ता मेळावा घेतली होती त्याच्यात एक मताने आम्ही सगळे एक निर्णयाला आलो. ती ऐतिहासिक निर्णय म्हणजे जी बैल आहे जोडी आपण दरवर्षी लावतो ती या वर्षीपासून आम्ही बंद करणार आहे, कारण आम्हाला पण वाटतं की ते मुख्य प्राणीला त्रास होतो, ढोलचे आवाजाने होतं, त्या बैलांना चाल लागते चालायला, ते चाल भेटत नाही, कारण 7-7, 6-7 तास मिरवणूक जेव्हा चालती थांबून थांबून आपण जातो, त्यांचे हाल होतात. म्हणून यंदाच्या वर्षीपासून जी पहिल्या दिवशीची आगमनाची मिरवणूक आहे बाप्पांची, ती आगमनची मिरवणूक बाप्पांची त्या पारंपरिक रथातच होईल, पण ती रथ कार्यकर्ते ओढतील. आणि शेवटच्या दिवशीसाठी आपण एक नवीन रथ तयार केला आहे जी ट्रॅक्टरनी ओढणार आहे आणि नवीन रथ खूप आकर्षित आहे, त्याच्यात जास्ती बोलणार नाही, कारण आम्हाला हे वाटतं की सगळे पुणेकर जे विसर्जन मिरवणूक बघण्यासाठी येतील तेव्हा ते ते रथ बघतील.
सर, नक्कीच खूपच कौतुकास्पद असा हा ऐतिहासिक निर्णय आपल्या ट्रस्टतर्फे घेण्यात आलेला आहे. सर, एका महिन्यावरतीच गणेशाचं आगमन होतं आहे, तर जे काही ढोल पथकं असतील, मंडळ असतील, यांची जोरदार तयारी तर सुरू झालेलीच आहे.
तुमची देखील तयारी सुरू आहे. तर एकूणच आता यावर्षी पुणेकरांना कोणत्याही पद्धतीचा त्रास होऊ नये, त्यासोबतच सर्वांना योग्यरित्या दर्शन घेता यावं, तर काय सांगाल एकूणच पुणेकरांना? आणि पुण्यात आपण जर पाहतो की लाखोंच्या संख्येने दरवर्षी भाविक येतात, तर काय सांगाल सर्वांना?
नाही, मला वाटतं पुण्याचं जे गणेशोत्सव आहे ते फक्त पुण्यापुरती मर्यादित नाही राहिला. हा पुण्याचा गणेशोत्सव अनेक मंडळ जे पुण्यात गणेशोत्सव साजरा करतात त्यांच्या सहकार्याने, सगळ्यांच्या एकमताने हे पुण्याचं गणेशोत्सव हे वोकल टू ग्लोबल झाला आहे. आज परदेशातून लोक येतात आपल्याकडे ह्या गणेशोत्सव बघण्यासाठी. मला एवढंच सांगायची इच्छा आहे की हे सगळ्यांना जे गणेश मंडळ आहेत सगळ्यांना मी हेच आवाहन करेल की जेव्हा आपल्याकडे भाविक येतात, आपल्या कार्यकर्त्यांना आपण सगळ्यांनी सूचना द्यावी की त्यांनी भाविकांसोबत खूप नम्रपणे, कारण भाविक श्रद्धेने येतात आणि ते भाविक मंडळासाठी येत नाही किंवा पुनीत बालनला बघण्यासाठी येत नाही किंवा कुठल्या कार्यकर्त्याला बघण्यासाठी येत नाही, हा त्याच्या लाडक्या बाप्पाचं दर्शनासाठी येतो. तर त्या भाविकांनी भाविकाचा आपण आदर करावं, कुठल्याही चुकीची गोष्टी नको घडायला. विसर्जन मिरवणूक असेल किंवा आगमन मिरवणूक असेल त्या टायमिंग पण आपण विसर्जन मिरवणूक असेल, आगमन मिरवणूक असेल, हे व्यवस्थित पार पडावे मंडळांनी, कुठलीही गालबोट लागायला नाही पाहिजे. आणि नक्की ढोल ताशा पथक जे तुम्ही त्याचा उल्लेख केला, पुरामुळे त्यांना खूप नुकसान झाली आणि मी म्हणेल की ढोल ताशा पथक च्या शिवाय हे गणेशोत्सव अधुरा आहे, कारण ती बॅकबोन आहे गणेश उत्सवाची. कारण विसर्जन आगमन मिरवणुकीला जी पहिली गजर सुरू होती ती ढोलताशा पथकातूनच होती आणि विसर्जन मिरवणुकीला पण तासनतास तीच पथकं वादन करतात. तर त्यांना मदत करण्याचं गरजेचं होतं आणि नक्कीच आपल्या ग्रुपकडनं आपण मदत केली, कारण ते आपलीच पाठ आहे, या गणेशोत्सवाचीच पाठ आहे आणि गणेशोत्सवाची बॅकबोन आहे ते.
खरं तर मोठी मदत आपण केलेली आहे ढोल पथकांच्या मंडळांना, तर काय नेमक्या भावना काय होत्या त्यांच्या?
नाही, भावना म्हणजे मी प्रत्यक्ष जाऊन बघितलं, हे अनेक लोकांचे काय काय पथक तर नवीन नवीन त्यांनी जस्ट सुरुवात केली होती आणि ते सुरुवात करताना असं संकट त्यांच्यावर आलं तर ते कसं सावरणार. म्हणून मला वाटतं की आपण नेहमीच समाजात कुठल्याही गोष्टी घडलं तर आपण पुढे पुढे राहून ती मदत करतो. तशीच ही जसं मी म्हणलं आधी, ही यांच्याशिवाय गणेशोत्सव होऊच नाही शकत. तर हे बॅकबोन आहेत आणि ह्या बॅकबोनला सपोर्ट करणं गरजेचं होतं आणि आपण केलं तेव्हा.
धन्यवाद सर आमच्याशी केलेल्या बातचीतीबद्दल. तर हे होते श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपतीचे उत्सव प्रमुख आणि विश्वस्त पुनीत बालन सर यांनी यावर्षीचा गणेशोत्सव नेमका कशा पद्धतीने साजरा होणार आहे या संदर्भात आपल्याशी बातचीत केलेली आहे. पुण्याहून प्रीतमसह मी पियुषा अवचर, Digital Prabhat, पुणे.